मराठ्यांना आरक्षण मिळालेलं नाहीये हे सत्य आहे, लक्षात घ्या, असा मोठा गौप्यस्फोट nikhil wagle यांनी केला. काल मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी जरांगे पाटलांना शेंडी लावली. एकनाथ शिंदेंनी सरळ सरळ मराठ्यांची फसवाफसवी केली आहे. जरांगे पाटलांची मागणी होती ओबीसीमधून सरसकट आरक्षण द्यावं, पण शिंदे आणि जरांगे पाटील यांच्यात काही बोलणी झाली माहीत नाही. जरांगे पाटील जसे मुंबईतून अंतरवाली सराटीला पोहोचले तसे फडणवीस बाहेर येऊन म्हणाले, मराठ्यांना सरसकट आरक्षण दिलं नाही, ओबीसी कोट्यातलं कोणतंही आरक्षण जरांगे पाटलांना दिलेलं नाही. अशा प्रकारे शिंदे सरकारच्या जाळ्यात जरांगे पाटील फसले. एकनाथ शिंदेंनी मराठा आरक्षणाचं क्रेडिट स्वतःकडे घेण्यासाठी जरांगे पाटलांना गुंडाळलं आहे.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जरांगे पाटलांना शेंडी लावली. असं कसं झालं जरांगे पाटलांचं? इतका प्रामाणिक माणूस आजपर्यंत धड चालला होता, तो मुख्यमंत्र्यांच्या जाळ्यात कसा फसला? की पूर्वीपासून जो आरोप होतोय की मुख्यमंत्री आणि जरांगे पाटील यांचं साटल होतोय, तो खरा ठरला? मला माहीत नाही. जरांगे पाटलांच्या प्रामाणिकपणावर माझा आजही विश्वास आहे, पण ज्या पद्धतीने जरांगे पाटील काल पहाटे मुख्यमंत्र्यांच्या जाळ्यात अडकले त्यावरून संशयाला जागा आहे. मुख्यमंत्र्यांनी त्यांचं समजोत्याचं आधीच ठरलं होतं का? मुख्यमंत्र्यांनी ज्या अटी मान्य केल्या त्या नेमक्या कोणत्या आहेत? आता असं सांगितलं जात आहे की मराठ्यांना आरक्षण मिळालं. मी तुम्हाला विचारतोय, कुठे आरक्षण मिळालं? कोणतं आरक्षण मिळालं? कधी आरक्षण मिळालं? किती टक्के आरक्षण मिळालं? हे प्रश्न जर तुम्ही विचाराल तर तुमच्या हाती काहीच लागणार नाही. कारण एकनाथ शिंदेनी जरांगे पाटलांच्या मागण्या ज्या मान्य केल्या त्या जुन्याच मागण्या आहे. सरळ सरळ फसवाफसवी केलेली आहे. त्या सगळ्या जुन्या मागण्या आहेत, एकही नवी मागणी नाही. जरांगे पाटलांची मागणी होती की ओबीसी कोट्यातून सरसकट आरक्षण द्यावं, ती सरकारने मान्य केलेली नाही. जरांगे पाटील जर ऐकत असतील किंवा त्यांचे कोणी सहकारी ऐकत असतील तर लक्षात घ्या, तुम्ही ट्रॅपमध्ये अडकला आहात, तुम्ही जाळ्यामध्ये अडकला आहात आणि गरीब बिचाऱ्या मराठा समाजाला तुम्हाला उत्तर द्यावी लागतील. भोळा जो समाज तुमच्याबरोबर आला होता तुमच्यावर विश्वास ठेवून, त्याची फसवणूक झालेली आहे. नंतर देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार परिषद घेऊनही सांगितलं की ओबीसी कोट्यातलं कोणतेही आरक्षण जरांगे पाटलांना देण्यात आलेलं नाही आहे. जी कुणबी प्रमाणपत्र मिळतील तेवढ्याच मराठ्यांना कुणबी म्हणून आरक्षण मिळेल. हे तर पूर्वीच ठरलेलं होतं. शिंदे समिती हेच काम करत होती. जरांगे पाटील या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मुख्यमंत्र्यांना का विचारलं नाहीत?
का तुम्हाला माहिती होतं की आपण जे बोलतोय त्यात काही तथ्य नाही म्हणून तुम्ही गप्प बसलात? जरांगे पाटलांचं मी पूर्वी कौतुक केलंय, त्यांच्या प्रामाणिकपणाचं कौतुक केलंय, त्यांच्या साधेपणाचं कौतुक केलंय, पण आज जर असा नेता जनतेची कळत नकळत फसवणूक करत असेल तर त्याला हे प्रश्न विचारावे लागतील. आजची जी घटना झालेली आहे, मुख्यमंत्र्यांनी जरांगे पाटलांना पानं पुसलेली आहेत, ती पाहून मला अण्णा हजारेंची आठवण येते. अण्णा हजारेंना सुद्धा त्या त्या वेळची सत्ताधारी असेच गुंडाळत होते. आज एकनाथ शिंदेंनी मराठा आरक्षणाचं क्रेडिट स्वतःकडे घेण्यासाठी जरांगे पाटलांना असंच गुंडाळलेलं आहे. कोणतंही नवं आरक्षण आज मराठ्यांना मिळालेलं नाही आहे. काही ठिकाणी मराठा संघटनेचे लोक आनंद साजरा करतायत. आनंद साजरा कधी करावा, पण आरक्षण तुम्हाला मिळालेलं नाही आहे हे सत्य आहे, हे लक्षात घ्या. हे सत्य आहे. कुणबी सर्टिफिकेट मिळालं तरच मराठ्यांना आरक्षण मिळणार आहे. त्यामुळे सरकार फसवणूक करण्याचा प्रयत्न करत आहे. जरांगे पाटील याला कसे फसले, शिंदेच्या जाळ्यात कसे अडकले मला माहीत नाही. जरांगे पाटलांना माझं आव्हान आहे, या प्रश्नाची उत्तरं द्या. तुम्ही जे मागितलं होतं ते तुम्हाला मिळालं नाही, तरी सुद्धा तुम्ही विजयोत्सव कसा साजरा केलात? तुम्हाला काहीही नवीन मिळालेलं नाही, हे लक्षात घ्या. तरीसुद्धा तुम्ही लोकप्रिय मुख्यमंत्री, म्हणजे तुमचा जो निवेदक होता तो तर महान होता, तो मुख्यमंत्र्यांची बेफाट स्तुती करत होता. यावरून असं दिसत होतं की तुम्ही मुख्यमंत्री शिंदेंच्या प्रेमात पडलेला आहे किंवा त्यांच्या खिशात गेलेला आहे असं लोक म्हणू शकतात. याचं उत्तर जरांगे पाटील तुम्ही द्यायला पाहिजे, नाहीतर तुमची विश्वासार्हता टिकणार नाही. जरांगे पाटलांची आजची वागणूक ही पूर्णपणे संशयास्पद होती. मराठ्यांना आरक्षण मिळालेलं नाही. हे जे GR काढला आज, त्या GRवर हरकती मागवल्यात, हजारो हरकती येतील, त्यानंतर कुणीतरी कोर्टात जाईल. माझ्या माहितीप्रमाणे छगन भुजबळ आणि त्यांचे समर्थक हा विचार करतायत आणि ते कोर्टात जाणार आहेत. हे प्रकरण कोर्टात गेलं तर आजच्या सगळ्या आंदोलनावर पाणी पडेल आणि त्यांना कोर्टात जाण्याचा हक्क आहे 100%. आज जो झाला तो तमाशा आहे मुख्यमंत्री शिंदे आणि जरांगे पाटील यांचा. म्हणजे माझी निराशा झाली आहे जरांगे पाटील यांच्याकडून. आजपर्यंत वाटत होतं हा माणूस प्रामाणिक आहे, हा माणूस तल्लख आहे. काय झालं? मुख्यमंत्र्यांनी तुम्हाला खिशात का घातलं याचं उत्तर जरांगे पाटील तुम्ही दिलं पाहिजे. मी मराठा समाजाला सांगतोय, विचारा जरांगे पाटलांना काय झालंय. आज कोणतीही नवी गोष्ट तुम्हाला का मिळाली नाही? तुम्हाला आज रिझर्वेशन मिळालं नाही, सगळ्या थापा चाललेले आहेत.
फक्त 29,000 जे मराठवाड्यातून मिळालेले आहेत कुणबी पुरावे त्यांना आरक्षण मिळणार आहे. बाकी सगळे जुनेच आहेत. हे 53 लाख वगैरे आकडे पूर्णपणे खोटे आहेत, यात नाविन्य काही नाही. जरांगे पाटील, तुमच्याविषयी समाजाला मोठा विश्वास होता, आज या विश्वासाला तडा गेला आहे असं मला वाटतं. समाज तुमच्यावर आंधळा विश्वास यापुढे टाकेल की नाही मला माहीत नाही. तुम्ही आज मुख्यमंत्र्यांचं लांगुल चालन केलेलं आहे, त्यांची अनावश्यक स्तुती करून. लोकांना हेही सांगा की तुमचा आणि मुख्यमंत्री शिंदे यांचा संबंध काय आहे. लोक संशय घेत आहेत तुमच्यावर आता. पूर्वीचा विश्वास राहिलाय की नाही मला माहीत नाही, पण आज मराठ्यांना काहीही मिळालं नाही हे सत्य आहे. दुर्दैवी आहे पण सत्य आहे. ही जरांगे पाटलांच्या प्रामाणिक पारदर्शक अशा आंदोलनाची शोकांतिका आहे, तिची कहाणी मी तुम्हाला सांगतोय. त्यामुळे ही सगळी फसवाफसवी झालेली आहे. मित्र, खूप वेदनादायक आहे सगळं. एवढं मोठं आंदोलन उभं होतं, लोक एका नेत्यावर विश्वास ठेवतात आणि त्या नेत्याला मुख्यमंत्री गुंडाळतात, हे अत्यंत दुःखदायक आहे. काय करणार?
निखिल चांगदेव पाटील म्हणतात, फक्त थोडं थांबा, मालकाचा आदेश आला की येतो. पंकज कदम म्हणतात, 100% बरोबर आहे, सरकारने परफेक्ट कार्यक्रम केला आम्हा मराठा समाजाचा. अंबादास हसे म्हणतात, हा मराठा समाज शिंदे आणि जरांगे यांना कधीही माफ करणार नाही. सरकारने मराठा समाजासोबत फार मोठा प्रँक केलेला आहे भावांनो. राहुल सोमवंशी म्हणतात, जो माणूस उद्धव ठाकरेंशी गद्दारी करू शकतो तो मराठ्यांशी गद्दारी करणार नाही असे तुम्हाला वाटते का? कल्याण मस्के म्हणतात, सरसकट आरक्षण नाही तर सरसकट फसवणूक वाटते ही. मराठा पुन्हा एकदा तळात हारला. अनिल गोडसे म्हणतात, ज्याला समजले त्यालाच समजेल की महाराष्ट्र सरकारने मराठा समाज आणि पाठपुरावा करणारे जरांगे पाटील यांची टिंगल केली. सुनील मोरे म्हणतात, 100% बरोबर बोललात. निवडणुकीत मतदान मिळावं यासाठी कट आहे का? समाजाची फसवणूक केली का दोघांनी? संतोष कदम म्हणतात, त्याने मराठी माणसाला फसविले आहे, लायकी नाही, दळभद्री माणूस आहे तो, काय आरक्षण देणार नाही. मोदींच्या सांगण्यावरून निवडणूक जवळ आली आहे म्हणून फसवाफसवीचे धंदे चालू केले आहेत. हेमंत साहेब म्हणतात, हा गद्दारच आहे, हा कोणाशी पण गद्दारी करू शकतो, आपण बोलायचं निघून जायचं असं आहे याचं. किती हलकट आणि माणुसकीहीन सरकार आहे. याचे उत्तर मराठे जे कोणाचे कार्यकुत्रे नाही ते निवडणुकीत नक्की देतील.